नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, 10 तारखेला राज्याचं आर्थिक बजेट सादर झालं, जे 2025-26चं होतं. त्यानंतर राज्यामध्ये शेतकऱ्यांकडून वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया यायला लागल्या की शेतकऱ्यांना काय मिळालं, त्यानंतर महिलांसाठी काय मिळालं आणि शैक्षणिकसाठी किती खर्च केला गेला, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या पद्धतीचे प्रतिसाद यायला लागले. परंतु हा नेमका बजेट काय आहे आणि कशा पद्धतीनं कुणाला काय त्या ठिकाणी दिलं गेलं हे प्रत्येक जवळपास चॅनलने समजावून सांगितलं आहे. परंतु त्याच्या तुटीपासून तर वेगवेगळ्या विभागाला कशा पद्धतीने त्याची विभागणी केली गेली आहे आणि कोणती ठळक मुद्दे आहेत जे आपल्या या आर्थिक 2025-26च्या अर्थ बजेटमध्ये सादर केले आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आणि राज्याचे अर्थमंत्री यांनी जो बजेट सादर केला त्याचे काही ठळक मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे. ते ठळक मुद्दे याप्रमाणे आहेत की जी सर्वात अगोदर तर राजकोषीय जे तूट आहे, जे मागच्या वेळेला पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये राजकोषीय तूट ही खूप मोठी आहे आणि ती राजकोषीय तूट आहे ती आहे 1.36 लाख कोटी रुपये ही राज्याची राजकोषीय तूट आहे. मित्रांनो, त्यासोबतच औद्योगिक आणि आर्थिक विकासासाठी त्या ठिकाणी 63 कंपन्यांसोबत सामंजस्य करार करण्यात आले असून त्या ठिकाणी 15.75 लाख कोटी रुपये गुंतवणूक करण्याची एक अपेक्षित आहे. त्यानंतर मित्रांनो, महिला सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत 33,232 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे. सोबतच 2025 आणि 26 साठी 36,000 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. परंतु या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं नमूद केलं नाही आहे की बा 2100 रुपये महिलांना मिळतील. त्यासोबतच पायाभूत सुविधा आणि प्रकल्पासाठी त्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये 250 एकर क्षेत्रावर इनोव्हेशन सिटी उभारण्याची योजना आहे. त्यासोबतच गडचिरोली जिल्ह्याला स्टील हब बनवण्यात येईल व त्याचा विकास करण्यात येईल या संदर्भात त्या ठिकाणी मांडण्यात आलं आहे. सोबतच समृद्धी महामार्गालगत ॲग्रो लॉजिस्टिक हब स्थापन करल्या जाणार आहे. त्यासोबतच स्मारकांची उभारणीसाठी त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे पूर आणि वढू बुद्रुक येथे भव्य स्मारक उभारले जाणार आहे. त्यासोबतच मुंबईतील अटल बिहारी वाजपेयी यांचे स्मारक उभारले जाणार आहे. त्यासोबतच बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाचा दुसऱ्या टप्प्यातील 220 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. मित्रांनो, त्यासोबतच कृषी आणि विकासासाठी शेतकऱ्यांसाठी जे कृषी आहे, कृषी आणि ग्रामीण विकास यासाठी हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता वापरण्याची योजना म्हणजे AIचा वापर शेतीसाठी कसा केला जाईल या संदर्भात त्या ठिकाणी उपाययोजना काय करता येईल यासाठी प्रयत्न करणार आहेत.
त्यासोबतच जलयुक्त शिवार अभियान याचा 2.0 सुरू करण्यात आले आहे. त्यासोबतच तिसरं आणि महत्त्वाचं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे, जो वैनगंगा आणि नळगंगा नदीजोड प्रकल्पास तत्वता मान्यता देण्यात आली आहे. त्यासोबतच नागरी विकास आणि गृहनिर्माण या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी नमूद केलं गेलं नाही आहे. मात्र शेतकऱ्यांसाठी AIचा वापर केला जाईल हे असं सांगताय. त्यात गृहनिर्माण आणि नागरी विकाससाठी प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास आणि अन्य योजनांद्वारे 44 लाख घरकुल मंजूर करण्यात आली आहे. त्यासोबतच घरकुल अनुदानात 50,000 रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. त्यासोबतच विभागीय आर्थिक काही तरतुदी केल्या गेल्या आहेत, ज्या महत्त्वाच्या तरतुदी आहेत त्या आपल्याला सांगावंसं वाटतंय की सामाजिक न्याय विभागासाठी 25,581 कोटी, त्यासोबत ऊर्जा विभागासाठी 21,534 कोटी, ग्रामीण विकास विभागासाठी 11,480 कोटी, नागरी विकास विभागासाठी 10,629 कोटी अशी या पद्धतीची ही आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. आणि सोबतच मित्रांनो, या ठिकाणी हा जो अर्थ बजेट आहे यावरती चर्चा चालू आहे आणि ह्या चर्चेमध्ये बऱ्याच गोष्टी येणार आहेत, त्या आपण वेळोवेळी पाहणारच आहोत. तर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेलच अशी मला आशा आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.